प्रश्न राहील तिकडं. नमस्कार मंडळी, आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज आपण लाईव्हचा विषय घेतला आहे की शास्त्रशुद्ध पद्धतीनं सोयाबीन कापणी, मळणी आणि साठवणूक व्यवस्थापन. बहुतांश ठिकाणी जिथे लवकर पेरण्या झाल्या, जसं लातूर आहे, धाराशिव आहे किंवा सोलापूर आहे, इथे जा साधारणतः पंचवीस तीस टक्के सोयाबीन कापणीसुद्धा झाली. विदर्भामध्ये मी आता कालच यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये जाऊन आलो, तिथेसुद्धा साधारणतः आठ दहा दिवसामध्ये सोयाबीन कापणीला येतं. आणि त्यामुळं हा एक महत्त्वाचा विषय आपण ज्याच्यामध्ये काय काय अडचणी आहे आणि काय आपण करू शकतो तो आपण विषय घेतला आहे. त्यापूर्वी आपण हदई पावसाची शक्यता दाट आहे. तर आपण जर पाहिलं हा पाऊस
तीच आहे, चालती. नेट चालते ना, नाही पण ते डायरेक्ट युट्यूब कसं काय चालतं? युट्यूब सॉफ्टवेअर बाहेर फेकून देते, ॲपच डायरेक्ट रन होत नाही.
युट्यूबचं ॲपच बाहेर करून टाकतो.
डायरेक्ट काय करतो आता, ते बंद करतो, पहिल्यापासून सुरू करतो नवीन. तीच घेते.
लिंक बाहेर फेकते.
चालू झालं.